नमस्कार. इंदापूर तालुक्यातील प्रिय जनतेला माझा सप्रेम नमस्कार. बघा, आपल्या तालुक्यामध्ये इतक्या खालच्या पातळीचं या ठिकाणी राजकारण सुरू झालेलं आहे. पक्ष, पद, संघटना, सरकार अशा सगळ्या गोष्टींचं पाठबळ असताना देखील माझ्यासारख्या अपक्ष उमेदवाराचं दत्तात्रय भरणे यांनी एवढी मोठी धास्ती घेतलेली आहे की आम्हाला या शब्दाचा दुरुपयोग करून त्या ठिकाणी माझा व्हिडिओ एडिट करून प्रसारित करण्याची वेळ आलेली आहे. आणि ही जी वेळ आलेली आहे यातून असं दिसतं आहे की ते दत्तात्रय भरणे हे खूप घाबरलेले आहेत. पण दत्तात्रय भरणे यांचा पराभव अटळ आहे. तुम्ही काही करा, तुम्ही 10 वर्ष जनतेला फसवलेलं आहे, त्यामुळं तुमचा पराभव अटळ आहे. आणि बहुमतानं इंदापूर तालुक्यातील जनता मला विक्रमी मताने या ठिकाणी निवडून देणार आहे. आणि चिन्ह देखील सगळ्या नागरिकांना माहिती आहे की आपलं किटली चिन्ह आहे आणि आपला किटलीचा क्रमांक आहे 19. या समोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. आमच्या परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या बाबतीमधील एक व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये छेडछाड केलेली आहे, असा व्हिडिओ आमचे प्रतिस्पर्धी उमेदवार माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आणि दत्ता मामा भरणे यांचे समर्थक गैरसमज करण्याच्या हेतूने मतदारामध्ये पाठवत आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे असं चित्र आहे. इंदापूर तालुक्यातील जनतेने किटलीचा मनापासून स्वीकार केलेला आहे. प्रवीण भैया माने यांचा विजय जवळ आल्यामुळं अशा पद्धतीचे गैरसमज मतदारामध्ये पसरवण्याचं जे षडयंत्र आहे त्याचा आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि ह्या हास्यास्पद प्रकाराला जनता भीक घालणार नाही आणि किटलीलाच, प्रवीण भैया माने यांनाच मतदान करेल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.